शिवानी तिकीट मागते हायकमांडकडे हायकमांडचा निर्णय आहे वरिष्ठांचा तिकीट दिली तर लढू हायकमांड जो निर्णय घेतील तो त्याला देतील त्याच्यासाठी काम करू राहिला मुनगंटीवारांना कधी बळीचा बकरा केला काय असं आता वाटायला लागलं आहे कारण माझी तिकीट मीच कापणार म्हणले आता त्यांची तिकीट पक्षाने कापली नाही पण जनता त्यांची दिल्लीची जाणारी वाट मात्र अडवेल की काय किंवा कापेल येणारा काळ सांगेल आता मी काय यावर अधिक बोलणार नाही पण बिचाऱ्यांना त्यांची इच्छा नसताना जबरदस्तीनं त्यांच्या गळ्यात ही वरमाला घातली असं सगळं त्यांच्या चेहऱ्यावरून दिसते ते म्हणाले काल की मी चंद्रपूरचा लाकूड नव्या संसद भवनाला दिला आणि त्या दरवाज्यातून मला प्रवेश मिळेल तर असा आहे की लाकूड चंद्रपूर जिल्ह्यातला आहे तो लाकूड काही भारतीय जनता पक्षाच्या जंगलातला किंवा प्रांगणातला नाही आहे त्यामुळं जिल्ह्यातील जनता त्या लाकडाच्या प्रवेशातून कोणाला निवडून देतील तर चंद्रपूरमध्ये दे निश्चितपणे काँग्रेसचा कारण तो जिल्हा पूर्णतः काँग्रेसचा जिल्हा आहे काँग्रेसच्या वातावरण आहे आम्ही तीन आमदार आहोत भारतीय जनता पक्षाचे केवळ दोनच आमदार तिथे विधान परिषदेचे दोन आमदार सुद्धा आमचेच आहेत आम्ही त्यांना ताकद आमची काँग्रेस असल्यामुळे निवडून आलेले आहे तर अशा स्थितीत मुनगंटीवारांचा दिल्लीचा दरवाजा हा नक्की म्हणजे ते म्हणतात त्याप्रमाणे होईल की कठीण जाईल हे आम्ही आता बोलणार नाही पण पुढे बोलू इच्छा सगळ्यांचीच असते म्हणूनच कदाचित धानवरकर काही विरोध करत आहेत का त्यांची पण इच्छा आहे म्हणून हे होत का म्हणजे जे टीका होत आहेत त्यातून होत असतील का असं आहे की त्या काय बोलले ते, ते पक्षाच्या म्हणजे प्लॅटफॉर्मवर त्यांनी बोलायला हवं होतं तिकीट मागण्याचा अधिकार त्यांना पण आहे मी काही नाकारू शकत नाही पण तिकीट कोणी मागतं म्हणून त्याला विरोध करण्याचं काही कारण नाही तो होऊ नये अशी सगळ्यांची इच्छा असते आणि मला वाटतं की लवकर निर्णय अपेक्षित आहे आणि ही सभा झाली की शिवाजी पार्कमधली सभा झाली मला वाटतं आमची ही यादी अठरापासून महाराष्ट्रातली जवळपास येईल त्यावेळेस तो निर्णय झाल्यावर चित्र स्पष्ट होईल पण एक सांगतो आपल्याला महाराष्ट्रातील राजकीय चित्र बदलणारी ही सभा ठरेल एवढं मात्र नक्की तुम्हाला सांगतो ही इंडिया आघाडीची सभा आहे इथे इंडिया आघाडीचे सगळे घटक पक्ष या सभेमध्ये उपस्थित राहणार आहेत नेते उपस्थित राहणार आहेत आणि विरोधकांच्या म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या उरा धडकी भरेल अशा प्रकारचं एकूण वातावरण आणि रिस्पॉन्स आमच्या राहुलजीं राहुल, राहुल गांधींच्या न्याययात्रेला मिळतो आहे तर त्यामुळे मला विश्वास आहे की एकूण काय सर्वे बिर्वे जे येत आहेत इथे या त्रिकुटांनी जे काही राज्य खड्ड्यात घालण्याचं पाप केलेलं आहे आणि ज्या भ्रष्टाचाराने पूर्णत महाराष्ट्र धुवून साफ केलेला आहे एक करोड रुपये आता वर्षात त्यांनी सांगितलं एक करोड रुपयाची मुंबई महानगरपालिके एक एक लाख करोड एक लाख करोड मुंबई महानगरपालिकेचे साफ केले गेले कुठे मर्जीतील लोकांना किंमती वाढवून एक टेनरची काळ जर चारशे कोटी असेल तर ती कास्ट सहा महिन्यांनी बाराशे कोटीची होते कशी काय लूट चालवली साप लुटून साफ केलेला आहे आणि भयानक भ्रष्टाचार महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार आणि लूट कधी झाली नाही इतका भ्रष्टाचार आणि लूट महाराष्ट्राची या लोकांनी या दोन वर्षात केलेली आहे प्रचंड एक एक टेंडर जर पाहिलात तुम्ही त्याची शिरफाळ करू आम्ही सभेतून दाखवू सांगू आम्ही की काय चाललंय महाराष्ट्रामध्ये विकासाच्या नावावर जरा तुम्हालाही विनंती आहे की महाराष्ट्र खड्ड्यात घालताना आपण आपणही शांत राहू नका आम्ही नाही राहणार तुम्ही राहू नका अशी आमची तुम्हाला विनंती आहे पण उद्वस्त करतायत हे सगळे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका